मराठ्याचे आरक्षण आज बऱ्याच दिवसापासून जरांगे पाटील मराठ्याला आरक्षणाकरता लढा देत आहेत. आज नवी मुंबईपर्यंत त्यांचा मोर्चा शांतिमय मोर्चा गेला आणि त्यांनी काल वीस तारखेला विशेष अधिवेशन ठेवलं. विशेष अधिवेशनामध्ये त्यांनी दहा टक्के आरक्षण दिलं, पण कोण्याही आमदाराला बोलण्याची संधी दिली नाही. कारण आम्ही जनतेतून आलेले आमदार आहात, त्याचे सगळ्याचे विचार करायला पाहिजे, विचार घ्यायला पाहिजे. विचार घेतले नाही, कसल्याही प्रकारचा आम्हाला आमदाराला बोलण्यास संधी दिली नाही, कोणाचे विचार मांडू दिले नाही. त्यामुळं खरोखरच आज हे मराठा सा आरक्षणाचे मराठा अन्याय झाला अन्याय झालेला आहे. पण हे कितपत आरक्षण टिकल, माझ्या मतानं असं वाटतं मला दोन हजार अठराची पुनरावृत्ती झालेली आहे. आता टिकल किती टि टिकल याचासुद्धा काही भरोसा नाही. पण टिकल न टिकल हा विषय वेगळा, पण आम्हाला आमचे विचार मांडू द्यायला पाहिजे, आम्हाला समाजाचे विचार मांडू द्यायला पाहिजे, विद्यार्थ्याचे विचार मांडू द्यायला पाहिजे. एकतर्फी एकदम त्यांनी जी आर काढला, वाचवला आणि दहा मिनिटात सभागृह बंद झालं. फार म्हणजे निंदनीय गोष्ट आहे. एवढं मोठं सभागृह महाराष्ट्राचं उच्च सभागृह आहे, आमदाराला बोलणीच यायला पाहिजे. एवढा मोठा विधेयक, जिव्हाळ्याचा विधेयक, मराठ्याचा मा जिव्हाळ्याचा विधेयक, आणि त्या जिव्हाळ्यावर बोलू दिलं नाही. मला तर फार जनता आज नाराज नाराज झाली आहे.
हे टिकणारं आरक्षण आहे का ना का ज्या पद्धतीने ओबीसी मधून आरक्षण पाहिजे होतं तर ते स्वतंत्र दहा टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे.
बघितलं दोन हजार अठरामधले काय झाले तर असेच आरक्षण दोन दोन वेळेस तीन वेळेस कोर्टात टिकलं नाही. टिकायचा न टिकायचा विषय वेगळा, सभागृहात सगळ्या आमदाराला बोलण्यास संधी द्यायला पाहिजे, आम्हाला आमचे विचार मांडू द्यायला पाहिजे, आम्हाला आमच्या जनतेचे विचार मांडू द्यायला. एवढा मोठा जिव्हाळ्याचा विधेयक असताना आम्हाला ते बोलू दिलं नाही म्हणजे अन्याय. खरं म्हणलं तर आमदारावर बी अन्याय झाला आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेवरही अन्याय झालेला आहे.
आणि.